ठाणे महापालिकेनं मेगाभरतीच्या पार्श्वभूमीवर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरीची संधी देण्याची मोहीम गतीनं सुरू केली आहे. गेल्या 6 महिन्यात 283 वारसांना कायम नोकरीवर नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. सुमारे 700 जणांची या पद्धतीनं नियुक्ती होण्याची शक्यता आहे. यामध्ये मयत, सेवानिवृत्त किंवा सेवानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांची मुलं, मुली, पत्नी अथवा पतींचा समावेश आहे. विशेष म्हणजे हक्काच्या या नोकरीसाठी वारसांना आता पालिका मुख्यालय गाठण्याची गरज भासणार नाही. प्रभागनिहाय विनंती अर्ज करण्याची सुविधा करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेतील जे सफाई कर्मचारी सेवानिवृत्त, मयत किंवा ज्यांनी सेवानिवृत्त घेतले आहे अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्क लागू होतो. त्या अंतर्गत ठाणे महापालिकेतही वारसा हक्क देण्याबाबत फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार तरतूद केली होती, पण शासन निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्यात आलं. यावर सुनावणी देताना जानेवारीमध्ये न्यायालयानं ही स्थगिती उठवली आहे. परिणामी सामाजिक न्याय आणि वित्त मंत्रालयानं सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्ती देण्याचे आदेश दिले होते. या आदेशान्वये ठाणे महापालिकेतही वारसा हक्कानं नियुक्त करण्यात येत आहेत. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम राबवत कर्मचाऱ्यांच्या वारसांना हक्काची नोकरी देण्यात येते. अनेक वर्षांपासूनचा हा बॅकलॉग भरून काढण्यात येत असल्यामुळे सुमारे 700 ते 800 नवीन सफाई कर्मचारी वारसा हक्कानं पालिकेच्या आस्थापनेवर रुजू होणार आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत सुमारे 283 वारसांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत. मात्र उर्वरित वारसदार रोज पालिका मुख्यालयात अर्ज घेऊन कर्मचाऱ्यांचे वारस गर्दी करतायत. अर्ज, पडताळणी, छाननी ही प्रक्रिया वेळखाऊ असल्यानं पाठपुराव्यासाठी या वारसांना खेटा माराव्या लागत आहेत. आधी वारसांना नियुक्तीसाठी थेट महापालिका मुख्यालयात अर्ज करावा लागत होता, मात्र आता ही प्रक्रिया प्रभाग समिती कार्यालयातूनच करता येणार आहे. अर्ज, छाननी आणि पडताळणी प्रभाग स्तरावर पूर्ण होणार असून अंतिम मंजुरीसाठी फाईल मुख्यालयात पाठवली जाणार आहे, अशी माहिती उपायुक्त जीजी गोदापुरे यांनी दिली.